मंत्री sanjay shirsat आणि माजी मंत्री abdul sattar यांच्या नवा वादाचा नवा अध्याय आता समोर आलाय. तत्कालीन पालकमंत्री abdul sattar यांची दीडशे कोटींची कामे रद्द करण्याचे शिरसाटांचे संकेत आहेत. मार्चपर्यंतच्या कामांसाठी दीडशे कोटींची कामे रद्द होण्याची शक्यता आहे. छत्रपती sambhajinagarच्या जिल्हा नियोजन समितीतून तत्कालीन पालकमंत्री abdul sattar यांनी मंजूर केलेली दीडशे कोटींची कामे पालकमंत्री शिरसाट बदलणार अशी चर्चा सुरू झाली. पालकमंत्री sanjay shirsat यांनी बैठकीत जिल्हा नियोजन समितीकडून झालेला खर्च आणि उर्वरित निधीचा आढावा घेतलाय. आता दीडशे कोटींचे नियोजन करण्याच्या सूचना पालकमंत्री शिरसाट यांनी दिल्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन पालकमंत्री abdul sattar यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सहाशे साठ कोटी रुपयांच्या निधीचं नियोजन केलं होतं. त्यापैकी पाचशे आठ कोटींच्या कामाच्या निविदाही काढल्या होत्या. आता नवे पालकमंत्री sanjay shirsat यांना मार्चपर्यंत खर्च करण्यासाठी फक्त दीडशे कोटींचे अधिकार राहिले. या दीडशे कोटींच्या कामाचे सत्तार यांच्या काळात नियोजन झाले होते, पण त्याच्या निविदा अद्याप निघालेल्या नाहीत आणि त्यामुळे ही कामे रद्द करून नव्याने त्याचे नियोजन करण्याचे संकेत शिरसाट यांनी दिले. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले. सचिन, खरं तर छत्रपती sambhajinagar आणि शिवसेनेमधील वाद हा काही नवा नाही. abdul sattar आणि शिरसाट यांचं निवडणुकीच्या दरम्यान देखील कलगीतुरा पाहायला मिळाला, आरोप प्रत्यारोप झाले, मात्र आता निधी संदर्भात देखील हा वाद कायम असल्याचं दिसतंय. काय या संदर्भात सविस्तर माहिती?
नक्कीच, कारण आपण पाहतो की माजी मंत्री abdul sattar असेल किंवा आत्ताचे पालकमंत्री sanjay shirsat असेल यांच्यामध्ये शाब्दिक वाद नेहमी पाहायला मिळ-, मिळतोय गेल्या काही दिवसांपासून. आणि काही दिवसापूर्वीच जालना येथे मुख्य उपमुख्यमंत्री eknath shinde यांची जी सभा होती, जाहीर सभा, त्या सभेमध्ये देखील अ, अ, abdul sattar हे गैरहजर राहिले. त्यामध्ये त्याहून देखील अ, sanjay shirsat यांनी टोला लगावला होता. ते खूप व्यस्त लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे ते आले नसतील अशा पद्धतीची अ, व-, वक्तव्य या ठिकाणी शिरसाट यांनी केलं होतं. त्यानंतर काल आपण पाहिलं सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारीचं, अ, त्यांनी कार्यक्रम झाल्यानंतर तातडीने त्यांनी बैठक आयोजित केली. त्या बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये अ, हे संकेत, अ, sanjay shirsat यांच्याकडून देण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी जर आपण पाहिले सहाशे सहा कोटी रुपयाच्या कामाचं नियोजन करण्यात आलं होतं, त्याचे त्यापैकी पाचशे आठ कोटी रुपयाच्या निविदा काढण्यात आल्या होत्या आणि आत्ताचे जे पालकमंत्री त्यांच्यासाठी केवळ दीडशे कोटी रुपयाचा एक स्पेस राहिला होता. मात्र त्याचं देखील नियोजन abdul sattar यांनी केलं होतं. याचा आता फेर नियोजन करण्याचे संकेत आता नवनियुक्त पालकमंत्री, अ, sanjay shirsat यांनी दिले आहेत. त्यामुळे कुठेतरी आता, अ, जे कामं जी abdul sattar यांनी नियोजित केली होती ती आता पुन्हा दुरुस्त केली जाणार आणि ती आता पुन्हा ते तो निधी जो आहे तर तो sanjay shirsat सध्याचे जे पालकमंत्री आहे त्यांच्या हातामध्ये येऊ शकतो आणि ते, ते फेरविचार या ठिकाणी के करण्याचे संकेत, अ, शिरसाट यांनी दिले आहे कालच्या बैठकीमध्ये. तशा पद्धतीचे नियोजन देखील सध्या सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या निधीच्या अनुषंगाने पुन्हा एकदा सत्तार आणि शिरसाट हा वाद समोर आलेला आहे.
नक्कीच
करण.
नक्कीच सचिन, या संदर्भात आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.